मी एम ए झालो याचा घरात सगळ्यांना आनंद झाला. कसं का होईना एम ए ला फर्स्ट क्लासही मिळाला. आणि मग माझी नोकरीकरिता धडपड सुरू झाली. अलीकडे सरकार दरबारी तिजोरीनं खडखडाट आहे म्हणून नोकरी मिळणे दुरापास्त झाले. अखेर बँकेचं लोन काढलं. एक तीन चाकी बजाज ऑटो विकत घेतला. आता शहरातून वाहतूक करीत होतो. महिना चार साडेचार हजार रुपये घरी येत होते. मग आई वडिलांना माझ्या लग्नाची घाई झाली. योग असा, मामाची मुलगी वसुधा माझी पत्नी म्हणून घरी आली आणि संसार एके संसार सुरू झाला. दिवस जायला थोडंच ना वेळ लागतो. पाहता पाहता पाच वर्ष गेली. या कालावधीत मला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. दररोज ऑटो रिक्षा चालवतो. राजापेठ ते बडनेरा हा माझा नेहमीचा रोड. बडनेरा कॉलेजमध्ये शिकणारी विद्यार्थी विद्यार्थिनी ऑटोने जाणं येणं करतात. नेहमीप्रमाणे ऑटो स्टॉपवर उभा केला. मग माणिकचंद खाण्यासाठी पानाच्या टपरीवर उभा राहिलो. वेळ सकाळचीच. दहा सव्वा दहा वाजतायत. स्टॉपवर गर्दी आहे. माणिकचंद खाऊन मी मागे वळून पाहिलं आणि दचकलो. ऑटोजवळ ती उभी होती. गुलाबी रंगाचा सलवार कुर्ता, त्यावर पांढरी शुभ्र ओढणी. तिच्या गोऱ्यापान चेहऱ्यावर गुलाबी ड्रेसची पडछाया पडली होती. उन्ह तापत होती म्हणून तिनं आपली ओढणी डोक्यावर घातली होती. ओढणीच्या मधोमध चेहरा ढगातून चंद्रमा डोकवावा असा दिसत होता. तशी ती नाकी डोळी नीट होती. चार चौघीत उठून दिसेल असं तिचं तारुण्य व लावण्य होतं. गेल्या बारा महिन्यांपासून मी तिला पाहत होतो. ती बडनेरा कॉलेजमध्ये शिकत होती. राजापेठवरून येणं जाणं करत होती सकाळी सात साडेसातला. आज सकाळी ती आली नाही, आत्ता आली. मी ऑटोजवळ आलो. ती बोलली नाही. चलायचं? हं. ती बसली. मी ऑटो सुरू केला. आज दुपारी का बरं? आज परीक्षा आहे. अकराला प्रॅक्टिकल आहे. नवाथेनगर बस स्टॉपवर गर्दी दिसली. Auto auto. मला वेळ होईल. बरं, पॅसेंजर घेत नाही. प्रॅक्टिकल केव्हा संपेल? साडेतीनला. बडनेरा आले. कॉलेज जवळ ती उतरली. हातात ठेवलेले पाच रुपये दिले. ती चालती झाली आणि मी ऑटो परत फिरवला. नंतर साडेतीनला मी हजर झालो. तेव्हा पाहिलं कुणी मावाली तिची छेड काढीत होता. निर्लज्ज मेल्या, तुला आया बहिणी नाहीत का? नाहीत ना, म्हणूनच मी तुझा हात पकडलाय. रातों की नींद हराम कर दी तूने. एवढ्यातच मी आलो. पहिल्याच ठोशात त्या व्हिलनचा गॉगल पार चोदामोदा झाला. तेरी कौन? कोई भी हो साले, लेकिन लड़की की छेड़ क्यों करता है? माझा आक्रमक व अक्राळ विक्राळ पवित्रा पाहून त्यानं धूम ठोकली. आता मी हात झटकले. ओ गॉड, बरं झालं तुम्ही वेळेवर आलात.
ओळखीचा होता? मुळीच नाही, पहिल्यांदाच पाहतोय मी त्याला. गेला पण चांगलाच धडा मिळाला त्याला. चलायचं? येस. आणि मग ती ऑटोत बसली. ऑटो सडकेनं धावू लागला. राजापेठ स्टॉपवर ऑटो आला. त्यावेळी पावणे चार वाजले होते. ती उतरली. ताई? अरे बंटी तू? आईची तब्येत बिघडलीये, चक्कर येऊन खाली पडलीये. अरे देवा. तिला ऑटोने दवाखान्यात न्यायचं होतं, म्हणूनच ऑटो पाहत होतो तर तू दिसलीस. कोण? माझा लहान भाऊ. चला मी येतो ऑटो घेऊन. आणि मी गेलो. रेल्वे लाईनला लागूनच असलेल्या साध्या कौलारू घरात ती रूपसुंदरी राहत असेल याची मी कल्पनाही करू शकत नव्हतो. ती भल्या घरची मुलगी असेल असाच आजपर्यंत माझा समज होता. तो सपशेल चुकीचा ठरला. त्या छोट्या घरात एका खाटेवर एक प्रौढ बाई झोपली होती. आई, तिनं डोळे किलकिले केले. काय झालं ग? ती बोलली नाही. चल दवाखान्यात जाऊ. दवाखान्यात त्या म्हातारीला सलाईन सुरू करावं लागलं. मग मी तिचा निरोप घेतला. रात्री बेडवर त्या मुलीचाच विचार करत होतो तर पत्नी वसुधा जवळ आली. परवा आपल्या पिंकीचा वाढदिवस आहे. मी बोललो नाही. अहो ऐकलं का? मी काय म्हणते ते ऐकू येतंय का? सांग. अलीकडे तुमचं घर संसारात बिलकुल लक्ष नसतं. सारखे आपले आपण विचार करत बसलेले असता. कसला एवढा विचार करता बरं तुम्ही? कधी म्हटलं वाढदिवस? परवा सोळा तारखेला. आहे लक्षात. शेजारच्या मंडळींना अल्पोपहारासाठी बोलवायचं का? केक सांगावा लागेल, ऐन वेळेवर जमणार नाही तो. बरं उद्या सांगतो. आणि हे मला झोप आली, बाकी सगळं सकाळी बोलूयात. आणि मग मी डोळे मिटले आणि साक्षात ती परी समोर आली. एखाद्या श्रीमंता घरी शोभावी अशी देखणी मुलगी एका गरीब विधवा बाईच्या घरी जन्माला आलीये. एकच लहान भाऊ, तो देखील प्राथमिक शाळेत शिकतोय. आई कुठेतरी मोलकरीण म्हणून काम करतेय. काही तिची मजुरी आणि स्कॉलरशिप मिळून ती आज एम एस डब्ल्यू पर्यंत शिकलीये. आज त्या मवाल्यानं छेड काढली, बरं झालं आपण ऐन वेळेवर तिथं टपकलो, अन्यथा गरीबाची फिर्याद ही कोणी ऐकली नसती. आपण तिच्या आईला दवाखान्यात ऍडमिट केलं, औषध आणून दिलं. त्यावेळी तिच्या डोळ्यात किती कृतज्ञ भाव दाटून आला होता. निरोप घेताना तिचे डोळे आपल्याकडे कसे आपुलकीनं आणि जिव्हाळ्याने ओथंबलेले दिसत होते. विचारा विचारा डोळा कधी लागला हे मला कळलेच नाही. स्त्री सौंदर्याची भुरळ भल्या भल्यांना पडलेली आहे. त्यातून इंद्रदेव देखील सुटलेला नाही. विश्वामित्रासारखे दिग्गज ऋषी देखील सुटले नाहीत. त्रिलोकी ज्याचा झेंडा होता असा रावणही सुटला नाही. मी तर मी तर केवळ एक पुरुष मात्र होतो. त्या गौरवर्णी सौंदर्यवतीच्या मोहात मी पडलो, त्यात नवल काय?
दुसऱ्या दिवशी सरळ मी दवाखाना गाठला. आता आईला बरं वाटतंय का? आज परीक्षा दहाला. डॉक्टर डिस्चार्ज देत आहेत. आईला घरी घेऊन जाऊ? ठीक आहे. आईला घरी पोहोचतं केल्यावर मी तिला तिच्या कॉलेजवर सोडलं. बाय. प्रथम ती बाय करत होती. मी तर पाहतच राहिलो. काय बघताय? बघतोय. बाय म्हणावं पण एका तरुणीला जिचं नाव सुद्धा माहित नाही. ओ सॉरी, माझं नाव अनुराधा, पण तुम्ही मला अनु म्हटलं तरी चालेल. ती गोड हसली. हसताना तिच्या गोल गोऱ्या गालावर गोल गोड खळी पडते हे पहिल्यांदाच पाहिलं मी. पेपरची वेळ झाली. Bye bye. आणि पुन्हा इथेच येण्यासाठी मी परत सडकेने वळालो. त्या दिवशी आम्ही नटराज गार्डन मध्ये बसलो. मी तिचा हात हातात घेतला होता. ती मनमोकळी बोलत होती. आई म्हणते एवढी परीक्षा दिली की तुझं लग्न करू. अरे वा, अरे वा, काय चांगला मनासारखा मुलगा तर मिळायला पाहिजे. मनासारखा म्हणजे? कल्पना आणि वास्तव यात जमीन आसमानाचं अंतर असतं अनु. म्हणूनच संसार असफल होतात. सारेच संसार असफल होत नाहीत, बोटावर मोजण्या इतके होतात. कल्पना आणि वास्तव यांचा सुंदर समन्वय साधणाऱ्या साधकाचा संसार सफलच होतो. हे अनुभवाचे बोल बोलतेस तू. बोललो नाही मी. तीच बोलली, बाय the way Tu married आहेस की? तुला काय वाटतं? मला वाटण्यापेक्षा खात्री आहे की तू अनमॅरिड आहेस. Am I right? मी नुसतं हसलो. चल तिथली भेळ खाऊ. मग आम्ही दोघांनी मिळून भेळ खाल्ली. नंतर तिला ऑटोने तिच्या घराजवळच्या चौकात उतरून दिलं. काय हो, आजकाल तुमचं लक्ष घरात नाहीये का बरं? तेच मला कळेनासं झालंय. रात्री तर स्वप्नात काय काय बडबडत होतात. कोण? कोण म्हणजे तुम्हीच. कुणा सटवीच्या प्रेमाभिमात पडलात की काय? तू एवढी धीर धिप्पाड बायको असताना कुणाची बिशाद आहे का माझ्या प्रेमात पडायची? मग घर संसाराचं सारं काही मलाच बघावं लागतंय. बाजार हाट, रॉकेल, किराणा मालाचं दुखणं खुपणं. तुम्ही मात्र ऑटो घेतला की निघालेच बाहेर. वसूची तक्रार खोटी नव्हती, सेंट पर्सेंट खरीच होती. खरंच माझं सारं लक्ष त्या अनुकडे होतं. माझ्या जीवनातील, माझ्या आयुष्यातील एक महत्वाचा घटक अनु बनू पाहत होती. तिला मी अनमॅरिड सांगितलं असतं तर कदाचित मला ऑफर केलं असतं आणि मीही तिला प्रेफर केलं असतं. पण आता सारीच परिस्थिती बदललेली होती. नकळत मीच अनुच्या प्रेमात गुरफटत चाललो होतो आणि वसूपासून दूर जात चाललो होतो. अडकित्यात सुपारी सापडावी तशी माझी विक्षिप्त विचित्र अवस्था झाली होती.
माझ्या मनस्थितीची जाण आणि जाणीव वसूला झाली असावी. मला वाटतं तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय. काय ते नेमकं व नक्की मलाही सांगता येणार नाही. तो विषय त्या रात्री तेवढ्यावरच थांबला. काही दिवसांनंतर अनु बाहेरगावी गेली. तिचा विरह मला तापदायक होता. नेहमीप्रमाणे ऑटो चालवत होतो, पण अधूनमधून अनुची आठवण येतच होती. आज थोड्या उशिरानं मी ऑटो घेऊन बाहेर पडलो. राजापेठावर आलो. समोर अनु दिसली. चॉकलेटी कलरची साडी, तसाच ब्लाऊज, लांबलचक वेणी, वेणीवर अबोली गजरा आणि लक्ष वेधून घेईल असं गळ्यात मंगळसूत्र. ते तिच्या छातीवरच्या चंद्र सूर्यावर शांतपणे पडलेलं. अनु, हे मंगळसूत्र? मामाकडे नागपूरला गेले होते. त्यांनी माझ्यासाठी मुलगा पाहिलाय. इंजिनियर आहे. एम एस ई बी मध्ये रजिस्टर्ड मॅरेज केलंय. क्षणभर भोवळच आली मला. डोळ्यांसमोर अंधारीच आली. प्लीज रागवू नकोस हं. तुला इन्व्हिटेशन कार्ड वगैरे काही पाठवू शकले नाही. Invitation card? हो, तुला आणि वसुधा ताईला. म्हणजे वसुधाची आणि तुझी ओळख आहे? हो हो ना. मी दोन तीन वेळा तुझ्या घरी येऊन गेलीये. तुझ्या मुलांना खाऊ घेऊन दिलाय. म्हणून तू माझा भाऊ म्हणून तरी लग्नाला आला असतास. ओ गॉड. तिचं पुढचं बोलणं ऐकायला मी तिथे थांबलोच नाही मुळी. पुढे सहा महिन्यांनंतर मला हळूहळू सगळं कळलं. वसुधा आणि अनु या दोघींनी प्लॅन करून मला मामा बनवलं होतं. ऍक्च्युली अनुनं लग्नच केलं नव्हतं मुळी. खोटं खोटंच मंगळसूत्र गळ्यात बांधलं होतं, कारण मला तावडीतून सुटायचा तोच एक आणि एकमेव मार्ग होता. दोघींनी देखील प्री प्लॅन करून मला कटवलं होतं, सही सलामत. आता माझेही डोळे उघडलेत. जे झालं ते बऱ्यासाठीच. म्हणून मीही पुन्हा पूर्ववत माझ्या संसारात मशगूल झालो. एका रात्री, अहो गुडन्युज. गुडन्युज? आज अठरा तारीख आहे. प्रत्येक महिन्याला असतेच की. मी तशी तारीख म्हणत नाहीये. तुमच्या मेला लक्षातच येत नाही. मी डोकं खाजवलं. अहो माझी पाळी चुकलीये. व्हॉट? मी किंचाळलोच. का एवढं किंचाळायला काय झालं? माझी खात्री पटले. कशाची? मी आता खऱ्या अर्थानं तुझ्यासोबत संसारात रममाण झालोय. इश्श. आणि मी चक्क तिला बेडवर आडवं केलं. त्या चतुर्भयेनं दिवा कधी विझवला हे माझ्या लक्षातच आलं नाही. अशा प्रकारे वसुधाचा आणि माझा संसार सुखात सुरू झाला. धन्यवाद.